विजयनगर ग्रामपंचायत येथील सभागृहास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव ठरावानुसार घालण्यास ग्रामपंचायतीचा व ग्रामसेवक यांचा विरोध. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी संपूर्ण देशविदेशात होत असते. गेली चार वर्षे झाली पाठपुरवठा करूनही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घालण्यास टाळाटाळ करण्यात आली. मागासवर्गीय समाज मंदिरावरील सभागृहाचे बांधकाम करतेवेळी शासन निर्णयानुसार स्ट्रक्चरल ऑडिट करणे बंधनकारक असतानाही स्ट्रक्चरल ऑडिट न करता बेकायदेशीर काम चालू केले होते. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेबांना मानणाऱ्या लोकांनी या कामाला विरोध केला होता. विरोध केल्यामुळे सभागृहास भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देतो म्हणून ग्रामपंचायतीने ग्रामसभा ठराव दिला होता. पण त्या ठरावानुसार नाव न देता जिन्याच्या वरच्या बाजूला देऊन अपमानकारक नाव दिले असल्यामुळे गावातील सर्व समाजातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या व सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी समाजातील नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. ग्रामसेवक यांच्याकडे ठरावानुसार नाव का दिले गेले नाही अशी विचारणा केली असता त्यांनी एक शासन निर्णय नागरिकास दिला व सांगितले की या शासन निर्णयानुसार आम्हाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देता येणार नाही. शासन निर्णयानुसार नाव देता येत नसेल तर त्यांनी या कामासाठी प्रस्ताव कसा दिला? तो प्रस्ताव मंजूर होऊन कामासाठी निधी कसा मिळाला? जर शासन निर्णयानुसार नाव देता येत नसेल तर हा निधी कसा मंजूर करण्यात आला? ग्रामपंचायत विजयनगर येथील ग्रामसेवक दोन हजार आठ पासून दोन हजार पंचवीस आज अखेर सेवेत एकाच ठिकाणी कार्यरत आहेत व सदरचे ग्रामसेवक बसवराज कुंभार हे कायम आंबेडकरी समाजाच्या विरोधात भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे. शासन निर्णयानुसार ग्रामसेवकाची बदली तीन ते पाच वर्षांनी बदली करणे ही बंधनकारक असतानाही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शासन निर्णयाचे पालन या ठिकाणी केलेले दिसून येत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव शासन निर्णयानुसार घालता येत नाही म्हणणाऱ्या ग्रामसेवकाची त्यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या कामाची चौकशी करण्यात यावी. ती कामे त्यांनी शासन निर्णयानुसार किती केली याचीही चौकशी करण्यात यावी व त्या ग्रामसेवकाची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी. ग्रामसभा ठरावानुसार सभागृहास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव दर्शनी पश्चिमेस बाजूस देण्यात यावे, अन्यथा दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस पासून पंचायत समिती मिरज येथे आमरण उपोषण करण्यात येईल याची नोंद घ्यावी असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष महावीर तात्या कांबळे, जिल्हा सहप्रवक्ता अनिल सावंत, अशोक लोंढे उपाध्यक्ष, संजय कांबळे जिल्हा संघटक, अनिल मोरे जिल्हा महासचिव, वसंत खांडेकर, मिरज तालुका अध्यक्ष विशाल धेंडे, सागर आठवले महासचिव, प्रमोद मल्हाडे उपाध्यक्ष, परशुराम कांबळे, सचिन कोलप, बहादूर कांबळे, प्रवीण कांबळे, नवीन कुमार कांबळे, बाळासो कोलप तसेच गावातील महिला व पुरुष ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निशांत भंडारी यांनी, तर पाहूया.
मिरज तालुक्यातील विजयनगर रेल्वे स्टेशन जवळ ग्रामपंचायतीच्या इमारतीच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह बांधण्यात आलेलं आहे आणि त्या सभागृहाच्या नामकरणाचा ठराव ग्रामपंचायतीने घेतलेला असून त्यानुसार त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव एका कोपऱ्यामध्ये जाणून बुजून शासन व्यवस्थेमधले काही मनुवादी विचाराचे जे पदाधिकारी आहेत यांनी ग्राम ग्रामसेवक यां यांना हाताशी धरून काय गावातील मंडळी असतील, काय प्रशासन प्रशासनाचे पदाधिकारी असतील, यांनी जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एका पायरीच्या पायऱ्याच्या बाजूला नाव त्यांचा बोर्ड लावला आहे. आमची रीतसर मागणी आहे की दर्शनी बाजूला सदरचा बोर्ड पश्चिमेच्या लावण्यासाठी अनेकदा त्या प्रशासनाला निवेदनं दिलेले आहेत. सर्व काय केलं असताना सुद्धा ग्रामपंचायतीचा ठराव असताना हा मनुवादी विचाराचा हा ग्रामसेवक यांनी कानाडोळा करून जाणून बुजून एका अडक जागेमध्ये बाबासाहेबांचं नाव दिलं. हा कुंभार हा असताना आणि तो आज नोकरी करतो ते बाबासाहेबांच्या राज्यघटनेमुळे करतोय, असं असताना सुद्धा त्यानं जाणून बुजून एका भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचं नाव असं आडगट बाजूला देऊन आमच्या तमाम बौद्ध समाजाच्या भावना आणि समाजाचा संताप व्यक्त करण्याची कृती त्याने केलेली आहे. तर माझी शासनाला अशी विनंती आहे, सदरचा हा ग्रामसेवक कुंभार गेले अनेक वर्षे तिथं तळ ठोकून राहिलेला आहे, तर शासनानं त्या ग्रामविकास अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी. जास्तीत जास्त शासनाच्या नियमाप्रमाणे तीन वर्षाच्या पुढं त्या पदाधिक त्या शासकीय अधिकाऱ्याला त्या ग्राम ग्रामपंचायतमध्ये राहता येत नसताना सुद्धा हा तळ ठोकून.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.